नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या टॉप 10 बातमीपत्रात तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया टॉप 10 न्यूज. पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची बातमी म्हणजे भारताचं नंदनवन समजल्या जाणाऱ्या काश्मीरमधील पहलगाम पर्यटकांच्या रक्तांच्या सड्याने लाल झालाय. पोलिसांच्या गणवेशात आलेले 2 ते 3 दहशतवाद्यांनी पर्यटकांवर काल अंधाधुंद गोळीबार केलाय. या घटनेत 27 पर्यटकांच्या मृत्यूची भीती व्यक्त करण्यात आली आहे. विशेष म्हणजे दहशतवाद्यांनी पर्यटकांवर त्यांचं नाव आणि धर्म विचारून गोळ्या झाडल्यात. दहशतवादी संघटना TRF ने या भ्याड हल्ल्याची जबाबदारी आता घेतली असून या घटनेनंतर भारतीय लष्करासह केंद्र सरकार ॲक्शन मोडमध्ये आली आहे. तर लष्कराने परिसराला वेढा घातला असून दहशतवाद्यांची मोहीम सुरू करण्यात आली आहे. जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यामुळे केवळ भारतातच नाही तर संपूर्ण जगही हादरलंय. या हल्ल्यात दहशतवाद्यांनी अनेक निरपराध पर्यटकांची निर्घृण हत्या केली आहे. अनेक जण यात मृत्युमुखी पडलेत तर काही जण गंभीर जखमीही झालेत. या घटनेनंतर भारताने कठोर पावलं उचलण्याची तयारी सुरुवात केली आहे. दरम्यान अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि पंतप्रधान मोदी यांच्यासोबत फोनवरून पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यातील बळींबद्दल शोकही व्यक्त केला असून ट्रम्प यांनी या हल्ल्याचा निषेधही केलाय. तर दहशतवाद्यांविरुद्धच्या लढाईत अमेरिका भारतासोबत उभा आहे आणि सर्वतोपरी मदत करण्यासही तयार आहे असं डोनाल्ड ट्रम्प यांनी मोदींना सांगितलंय. बारामतीमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते युगेंद्र पवार यांचा वाढदिवस काल साजरा करण्यात आला. यावेळी खासदार शरद पवार यांनी देखील उपस्थित होते. युगेंद्र पवार यांच्या नावाचा केक कापून अनेकांनी त्यांना शुभेच्छाही दिल्या असून शरद पवार यांनी देखील युगेंद्र पवार यांना त्यांच्या पुढील राजकीय कारकिर्दीसाठी शुभेच्छा देत काही सल्ले देखील दिलेत. तर विशेष म्हणजे युगेंद्र पवार यांची माझ्याशी किंवा अजित पवार यांच्याशी तुलना करू नका असं आवाहनही त्यांनी कार्यकर्त्यांना केले. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने तीव्र निषेध व्यक्त केलाय. तर या घटनेत जे लोक मृत्युमुखी पडले त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची भावपूर्ण श्रद्धांजली आहे. तर ही घटना अतिशय गंभीर आहे आणि या प्रसंगात सरकारच्या पाठीशी महाराष्ट्र नवनिर्माण सेना पूर्णपणे उभी राहील आणि केंद्र सरकारने या हल्लेखोरांचा आता असा बंदोबस्त करावा की या हल्लेखोरांच्या पुढच्या 10 पिढ्यांना ते आठवून सुद्धा थरकाप उडायला हवा असं राज ठाकरे यांनी म्हटलंय. राज्यातील 80 उपजिल्हाधिकाऱ्यांना अपर जिल्हाधिकारी या पदावर बढती देऊन त्यांच्या नियुक्तीचे शासन आदेश काल काढण्यात आलेत. विशेष म्हणजे तहसीलदार पदाचीही निवड देखील लवकरच होणार आहे. 1.5 महिन्याआधी महाराष्ट्रात 60 अपर जिल्हाधिकाऱ्यांना निवड श्रेणी देऊन त्यातील 34 अधिकाऱ्यांना जिल्हा जात पडताळणी समितीचे अध्यक्षही करण्यात आलं होतं. त्याच निर्णयामुळे विद्यार्थ्यांना तातडीने जात प्रमाणपत्र मिळवण्यास गती मिळाली असून महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या 100 दिवसांच्या धडक कृती कार्यक्रमातील हा एक महत्त्वाचा निर्णय मानला जातोय.
मी एक मंत्री आहे, वरिष्ठ मंत्री आहे. महाराष्ट्रात फक्त गृह खातं राहिलंय, बाकी सर्व खातं झाली आहेत, असं विधान भाजप नेते तथा उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलंय. तासगाव येथे शिवनेरी कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळाने आयोजित केलेल्या दुर्गा माता मंदिर लोकार्पण सोहळ्यात बोलताना चंद्रकांत पाटील म्हणाले. साताऱ्यातील संगम माहुली या ठिकाणी अभिनेते रितेश देशमुख यांच्या राजा शिवछत्रपती या चित्रपटाचं चित्रीकरण सध्या संगम माहुली या ठिकाणी सुरू आहे. या चित्रपटाचं दिवसभरातील शूटिंगचं काम पूर्ण झाल्यानंतर चित्रपटात काम करणारे एक कलाकार कृष्णा नदीत बुडालाय. सौरभ शर्मा असं या कलाकाराचं नाव असून तो डान्सर असल्याची प्राथमिक माहिती आहे. दरम्यान सौरभ पाण्यात बुडतानाचा व्हिडिओही समोर आला असून कृष्णा नदीतील पाण्याचा अंदाज न आल्यानं पाण्याच्या डोहात हा कलाकार बुडालाय. कॅथोलिक ख्रिश्चन धर्मगुरू पोप फ्रान्सिस यांच्यावर अंत्यसंस्कार 26 एप्रिल रोजी होणार आहेत. तर त्यांच्या मृत्यूनंतरचा त्यांचा पहिला फोटोही प्रसिद्ध झालाय आणि त्यांचे पार्थिव शवपेटीतही ठेवण्यात आलं असून पार्थिवाच्या जवळ धार्मिक नेत्यांनी प्रार्थनाही केली आहे. तर अंत्यसंस्काराची तयारी आजपासून सुरू करण्यात येणार आहे. अमेरिका आणि भारताने व्यापार कराराच्या अटी अंतिम केल्यात, याला संदर्भ अटीही म्हणतात. तर अमेरिकेचे उपाध्यक्ष JD Vance यांनी काल जयपूर येथील राजस्थान इंटरनॅशनल सेंटरमध्ये एका कार्यक्रमात ही माहिती दिली आहे. राज्यात गेल्या काही वर्षात अपघातांचं प्रमाण वाढलं असून काही केल्या अपघातांच्या घटना काही कमी होताना दिसत नाहीयेत. कारण असाच एक प्रकार कोल्हापूरच्या चंदगडमध्ये काल बेळगाव वेंगुर्ला मार्गावर ट्रक आणि बसचा भीषण अपघातात झालाय. तर या भीषण अपघातात बस ड्रायव्हरचा दुर्दैवी मृत्यू झाला असून बसमधील 15 प्रवासी गंभीर जखमीही झालेत. या बातमीसह टॉप 10 बातमीपत्रात तिथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.